पायऱ्या किती आहेत?
तेवीसशे साठ.
ऋषीला पाठव.
अस्वलीच्या केसात आपल्या डोक्यात लिहून सोडलेली सापडेल, परंतु जावळीच्या खोऱ्यात एक मोकाट बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला कधीच सापडणार नाही. एवढं मोठं दाट जंगल आहे. या जंगलामध्ये चंद्रराव मोरे राहायचे. हे मोरे फार गर्विष्ठ होते, उर्मट होते, स्वार्थी होते. का तर मी आदिलशाहची चाकरी करतोय म्हटल्यानंतर माझी बरोबरी करणार कोणा, गैरसमज झाला मोऱ्यांचा. आपल्या राजाने चंद्रराव मोऱ्यांना जावळीच्या खोऱ्यात एक प्रेमाचा खलिदा पाठवला. मोरे आपण दोघे मराठे, मराठे म्हणून स्वराज्य घरदार निर्माण करू. परंतु मोरे काय ऐकायला तयार नाहीत. मोऱ्याने राजाला युद्धाचं चॅलेंज केलं. तुम्ही कसले राजे, केव्हा झाला तुम्ही राजे? या जावळी प्रांताचे खरे तर राजे आम्हीच. याला जावळी तर जाळ गवळी. उद्या यायचा असेल तर तुम्ही आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज आहे. आपल्या राजाने एकशे पंचेचाळीस निवडक सरदार निवडले, जावळीच्या खोऱ्यात पाठवले. चंद्रराव मोऱ्यांचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे सूर्याजी काकडे यांच्या हस्ते मारला गेला. पंधरा मे सोळाशे छप्पन ला मोऱ्याने जावळी सोडली रायरीच्या पायथ्याशी आले. राजांचा एक नियम होता, जो कोणी शरण येत होता त्याला राजे कधी मरण देत नव्हते. पंधरा मे सोळाशे छप्पन ला राजाने रायरीला पाहिलं, या रायरीने राजाला पाहिलं आणि राजे पंधरा मे सोळाशे छप्पन ला ज्यावेळेस पहिल्यांदा या रायरीला पाहतात त्यावेळेस ही रायरी ही रायरी सुद्धा राजांना डोळे भरून पाहते. राजे नक्कीच म्हटले असतील ना रायरीला पाहता का? राजांच्या तोंडून एक गोड उद्गार पडला. राजांसोबत होते मोरपंत पिंगळे. वाचून ऐकून तुम्हाला माहिती असेल पंत. या पंतांना राजे म्हणतात की पंत राजा खासा जावळी पाहता गड बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रचंड काळी कड्यावर गवत सुद्धा उगवत नाही, धोंडा तासी एकच आहे, दौलताबाद दशगुणी उंच. ऐसे देखुणी राजे संकृष्ट झाले आणि बोलिले तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे राजधानी. राजाने याला तीनशे पासष्ट गड किल्ल्यांची कॅपिटल राजधानी निवडली आणि रायगड म्हणून नामकरण केलं. गडाची उंची समुद्र सपाटीपासून दोन हजार आठशे एक्कावन्न फूट आहे. गाडी पार्किंग केली तिथून तेराशे पंच्याहत्तर फूट आहे. गडाला पायऱ्या तेवीसशे पंच्याहत्तर आहेत. शंभर टक्के डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत पोहोचला असेल. रायगडाला हा लागणारा काळा पाषाण आणला कुठून मनात शंका येते. खालून आणणं तर शक्यच नाही, पॉसिबलच नाही एवढं दगड आणणं. कसं आणलं याची माहिती आपण पुढे घेणारच आहोत. हत्ती तर हत्तींना आंघोळ करण्यासाठी जागा. आता दगड आणू शकत नाही तर हत्ती गडावरती येऊ शकतो का? तर ना, हत्ती कसे आणले याची माहिती सुद्धा आपण राजांच्या दरबारात जाऊन घेणार आहोत. आता जाताना आतमध्ये महत्वाच्या भागात बाल्य किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. समोर बघा, जे काही आपण हे तळ पाहतो याचं नाव गंगासागर तळ. असेच गडावरती अकरा तळावं, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्यात. रायगडावरती आलात, तेवीसशे पंच्याहत्तर पायऱ्या चढलात. मनात शंका आली असेल की रायगड किल्ल्यावरती पाणी सुद्धा प्यायला नसेल.
कल्पना केली, विचार केला तर सांगायचं खरं आणि गर्वाची गोष्ट म्हणजे काय, आजही रायगडावरून खाली दोन गावांना पाणी पुरवठा होतो. गडावर दोन वर्ष पाऊस पडला नाही, पाण्याची कमतरता नाही, एवढं मोठं पाणी रायगडावरती आहे. हे गंगासागर तळ पस्तीस फूट खोल, एकशे चौऱ्याऐंशी मीटर घेरा. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागाभट्टाने सात नद्याचं सात समुद्राचं पाणी आणलं होतं. राजाला अभिषेक घातला, पाणी उरलं ते सोडले याच्यात. पाणी सोडताना गागाभट्टाने याच्यावर एक कविता रचली. ती कविता अशी होती, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सात नद्याचे सात समुद्राचे पाणी, जलिले झाले तीर्थांची घरं, नाव तयाचे गंगासागर. पस्तीस फूट खोल, वर्षाच्या बाराही महिने पाणी याच्यामध्ये असतं. पहा समोर या दोन उंच इमारती आहेत, याला विजयस्तंभ मनोरे म्हणतात. मराठी शाळेत शिकला असेल तर पहिल्या चौथीच्या पेजवरती आपल्याला पाहायला भेटते. त्याला विजयस्तंभ मनोरे म्हटलं तर त्यावेळेस इलेक्ट्रिक सोलर ऊर्जा हा प्रकार नव्हता. जर का आपल्या राजाने एखादा गड किंवा किल्ला जिंकला तर जनतेस कसं कळवणार, तर एका ह्याच्यावरती भगवा ध्वज फडकवला जात होता. एका ह्याच्यावरती राजांच्या राण्या हवाखान्यासाठी यायच्या. मशिलीच्या उजेडाने, गोंड्याच्या फुलाने, मखमलीच्या पडद्याने तीनशे पासष्ट दिव्याने याला सजवला जात होता. कल्पना करायची की समोरची बाजू कशी सुंदर दिसत असेल आणि स्वच्छ दिसत असेल. पहा बघा, रायगडाची स्वभाव वाढवण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जात होता. समोर तुम्हाला तो डोंगर दिसतो का, हा दिव्यासारखा, इकडे दिव्यासारखा, हा कोकण दिवा. कोकण दिवा म्हणजे या कोकण दिव्यापासून ते प्रतापगडाच्या पायथ्यापर्यंत हे पूर्णपणे जावळीचं भूभाग, जावळीचं खोरं. कोकण दिवा का म्हटलं जातं त्याला, कारण एखादा जर शत्रूचा लॉट तिकडून आला तर तिथे गवताची गंजी वगैरे पेटवली जात होती. गड किल्ल्यांना गावकऱ्यांना कळवलं जात होतं की गडावरती कुठल्याही तरी संकट येणार आहे, त्यासाठी त्याचं नाव दिलं कोकण दिवा. आता आपण प्रॉपर बाल्य किल्ल्यात, बाल्य किल्ला म्हणजे किल्ल्यामध्ये किल्ल्यामध्ये जो किल्ला असतो या बाल्य किल्ल्यामध्ये जाणार आहोत. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज. दरवाजाने एंट्री केली, याचं नाव पालखी दरवाजा. समोर आहे तो मेना दरवाजा. म्हणजे आपण आलो ही किल्ल्याची समोरची बाजू, रोपवेने आले किल्ल्याची मागची बाजू आहे. आता कल्पना केली मेना पालखी, मेना म्हटलं तर ती स्त्रियांसाठी, पालखी ही पुरुषांसाठी होती. मेना बंदिस्त, पालखी ओपन. पहा बघा, पालखी म्हणजे छत्रपती शिवाजीराजे, संभाजीराजे, राजाराम महाराज अथवा कुठल्या वीर पुरुषाची पालखी आली तर राजांच्या राजवाड्यात दरबारात जात होती. मेना म्हणजे राजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया हे सनसेट पाहण्यासाठी मागच्या साईडला जायच्या. आता मेनाला आणि पालखीला लागून एक लाईनीमध्ये भिंत आहे. भिंतीला सहा दालनं, सहा दरवाजे आहेत. राजांना राण्या किती होत्या? राजांना राण्या होत्या आठ. आता कल्पना केली तर एक राणी सांभाळण्यासाठी मुश्किल होते, मग राजाने आठ राण्या का केल्या? तर राजांचं सुद्धा एक पॉलिटिकल राजकारण. आपल्या राजाने मोठमोठ्या घराण्यातील मोठमोठ्या सरदारांच्या आठ राण्या केल्या. जर का गावातील लोक स्वराज्यात सामील झाली नाही तरी फितुरी कोणी होणार नाही, या दृष्टिकोनातून राजाने आठ गावातल्या आठ राण्या केल्या. आठ राण्यांची नावं सहीबाई, सोयराबाई, काशीबाई, सगुणाबाई, सकवारबाई.
गुणवंताबाई, पुतळाबाई आणि लक्ष्मीबाई अशा आठ राण्या होत्या. गडावरती सहा महल आहेत, मग दोन राण्या राहायच्या कुठे? तर दुर्दैवाची गोष्ट एवढीच की सईबाईने रायगड पाहिला नाही. संभाजीराजे दोन वर्षाचे असताना सोळाशे एकोणसाठ रोजी सईबाईंचा राजगडावरती निधन झालं. पुतळा राणी साहेब पाचाड गावी आऊसाहेबांच्या सेवेसाठी राहायच्या, बाकीच्या उरलेल्या सहा राण्या इथे राहायच्या. प्रत्येक राणी महलासमोर जो हा चौतर आहे, दाशींची गरज सर्वंट्स क्वार्टर. स्वराज्याला फितुरी जमणारी नव्हती, स्वराज्याला फितुरी चालणारी नव्हती. जर का दासीने तिच्या घरातून कामासाठी अपडाऊन केलं तर ती रस्त्यात फितूर सुद्धा होऊ शकते. या दृष्टिकोनातून दासीला इथे परमनंट घर दिलं. ही दाशींची घर आहेत. आतमध्ये एक राणी महल पाहायला सगळे सारखेच आहेत, वेगवेगळा केला असता तर भेदभाव झाला असता, त्यामुळे सारखेच दिलेत. अभिमानाची गोष्ट म्हणजे काय, आज आपण म्हणतो की शौचालयाचा शोध इंग्रजांनी लावला तर नाहीये. पहिले आपल्या महाराष्ट्रात शौचालयाचा शोध लागला, मग इंग्रजांनी आपल्या इकडची कॉपी करून त्यांच्या तिकडे मॉडीफाय केलं. आतमध्ये तुम्हाला दिसेलच, आतमध्ये एक राणी महल बघून या, मग धान्य कोठाराची माहिती आपण घेऊया. ज्या पडलेल्या इमारती आहेत, जे आठ वाडे पाहायला भेटतात, म्हणजे इथे पाच आहेत, झाडं झुडपं दिसतात, त्या साईडला तीन आहेत. पहा बघा, अष्टप्रधान मंत्रिमंडळ, अनाजी पंत, हंबीरराव मोहिते, मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी, अशा राजांचे जे आठ मंत्री होते, मिनिस्टर लोकांची घरं अष्टप्रधान मंत्रिमंडळ म्हटलं तरी चालेल. पहा बघा, ज्या समोर दोन जाळीवाले खड्डे आहेत, एक दगडामध्ये धान्य कोठार, कोकणात याला आपण पेव किंवा कणगी असं म्हणतो. पहा बघा, हे धान्य कोठार म्हटलं तर रायगड एक राजधानीचा किल्ला आहे. गडाला हा शत्रू वेढा कधी मारू शकतो, शत्रू गडाला वेढा किती मारू शकतो, जास्तीत जास्त चार ते सहा महिने. मग इथे गडावरच्या लोकांना सहा महिने धान्य पुरेल एवढी याची कॅपॅसिटी होती. बावीस फूट, वीस फूट, पंधरा फूट याची खोली आहे. हे इमर्जन्सी धान्य कोठार. स्वराज्याचं धान्य कोठार कोल्हापुरात पन्हाळागड, गंगा यमुना सरस्वती तीन खड्ड्यात बावन्न फुटाचे धान्य कोठार आहे. त्याची कॅपॅसिटी एवढी आहे की एका टायमाला पाच लाख लोकांना पुरेल एवढी त्याची कॅपॅसिटी आहे. हे इमर्जन्सी धान्य कोठार आहे. असं म्हणतात की महाराजांच्या नंतर गडावर पेशवी सत्ता आली, पेशवी सत्तेने काळकोठरी वापर केला असं म्हणतात, परंतु असं काय कुठे नोंद नाही. बघून घ्या, बघताना वरच्या खिशावर हात ठेवा, मोबाईल चिल्लर पडलं परत काढता येणार नाही. त्यावेळेस धान्य लाकडी पिढ्याच्या साह्याने काढलं जात होतं.
दरवाजा आहे अष्टप्रधान कार्यालयात उघडलेला. कारण ह्या पेवामधून किती धान्य काढलं, कुणाला दिलं, याच्या कार्यालयाची नोंद केली जायची.
अष्टप्रधान मंडळचे आहेत ना?
समोर बघा जी भिंत दिसते त्या भिंतीपासून या भिंतीपर्यंत हा आपल्या राजांचा प्रशस्त राहता राजवाडा आहे. आपल्या राजाने इथे दहा वर्ष वास्तव्य केलं, पंचवीस वर्ष शिवनेरी तर पंधरा वर्ष राजगड. राजाने आपले आयुष्य लाभलं तरी किती हो, पन्नास वर्ष. महाराष्ट्रात अनेक राजे झाले, बापगादीवरती बसून राज केलं. महाराष्ट्रात एकमेव राजे झाले छत्रपती शिवाजी महाराज. स्वतःची गादी नव्हे तर हिंदवी स्वराज्याची गादी निर्माण केली. पहा बघा, हा राजांचा राहता राजवाडा त्यावेळेस दोन मजली होता. मशिलीच्या उजडाने, गोंड्याच्या फुलाने, मखमलीच्या पडद्याने सजला होता. कुठल्या प्रकारे असेल आपल्या राजांचा राहता राजवाडा, नजरेसमोर शिवचरित्र उभं करा. पहा बघा, सांगायचं खरं तात्पर्य काय, जरी आपल्या राजाने जन्म घेतला शिवनेरीवर, तरी सांगायचं म्हटलं तर खरं तात्पर्य काय, स्वराज्य पोरकं झालं, स्वराज्यावर काळ पडला, स्वराज्यावरती अंधार आला. तर हेच ते ठिकाण. याच चौथऱ्यावर आपल्या राजाने अखेरचा श्वास सोडला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला याच चौथऱ्यावरती राजांचं निधन झालं. राजांच्या देहचित्ते लागणे समोर जे मंदिर दिसतं का, त्या मंदिराच्या साईडला व्हाईट कलरचं दिसतं का, त्या ठिकाणावरती देण्यात आली. एवढ्या लांब का दिली? राजे महादेवाचे शंकराचे भक्त होते, राजांचं कायम दर्शन होईल या दृष्टिकोनातून राजांची समाधी तिकडे केली.
कुठे हे काय समोर?
हा राजांचा प्रशस्त राहता राजवाडा आहे.
ते तिकडं.
हा राहता राजवाडा कल्पना करा, डोळ्यासमोर शिवचरित्र उभं करा की दोन मजली राहता राजवाडा होता. मशिलीच्या उजराने, गोंड्याच्या फुलाने आणि मखमलीच्या पडद्याने सजला होता. कुठल्या प्रकारे राजांचा राहता राजवाडा सजला असेल कल्पना करायची. याच्यावरती सागाची लाकडं, याच्यावरतीच नव्हे तर शंभर एकरावर सागाची लाकडं होती. इंग्रजांचे अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी दहावे अठराशे अठराला तोफेचा बडीमारा करून रायगड जाळून टाकला. इतिहासाच्या नोंदणीप्रमाणे रायगड अकरा ते बारा दिवस जळत होता. पहा बघा, हा राजांचा प्रशस्त राहता राजवाडा आहे. या पाण्याच्या टाक्यात खाली आपण गंगासागर तळ पाहिलं की नाही, जो कोणी कामचुकार असेल त्याला कावडीने पाणी आणून याच्यात उताला सांगायचं. पाण्याचा वापर बाटटब, बाटटब म्हणजे आत्ताच्या शब्दात स्विमिंग पूल बोलायला काय हरकत नाही. राजांचं स्नानगृह, आंघोळ करणे. मुक्पाखाना म्हणतो बघा, मुक्पाखाना म्हणजे स्वयंपाकघर, किचन रूम. साराण्यांचं आणि महाराजांचं किचन एकत्र होतं. कारण काय एकत्र असं म्हणतात की विषबाधा विष प्रयोग त्यावेळी जास्त व्हायचे, या दृष्टिकोनातून साराण्यांचं आणि महाराजांचं किचन एकत्र केलं. समोर जो चौथर आहे सचिवालय, सचिवालय म्हटलं तर दिल्लीचा लाल किल्ला आपण पाहिलाय का? तर त्याच्यावरती एक पॉइंट आहे, दिवाणे आम दिवाणे खास. तसं हे दिवाणे खास आहे. खास म्हटलं तर आत्ताच्या शब्दात न्यायालय, मंत्रालय म्हटलं तरी चालेल. जो काही गडकिल्ल्यांचा, गावकऱ्यांचा जो काही तोंडी व्यवहार असायचा तो याच ठिकाणावरून चालला जात होता. हे राजांचं सचिवालय आहे. बाजूला खलबत खाना आहे, गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण, ते तिथे जाऊन आपण बघून घेऊ. शिवाजी महाराज की जय, जय भवानी, समोर बघा, जे काही आपल्याला विटांचं बांधकाम दिसतं का, ते राजांचं टाकसाळ.
जय जय शिवाजी. हा.
टाकसाळ म्हटलं तर आत्ताच्या शब्दात रिझर्व्ह बँक. अष्टकोणी राजमुद्रा छापल्या जात होत्या, तिथे छापल्या जात होत्या. आपल्या करन्सीवर सत्यमेव जयते. राजांच्या राजमुद्रेवर प्रतिपचंद्र लेखीय वर्ध विष्णू वंदिता शहा सुन शिव शैशा मुद्रा भद्राय राजते. राजांच्या राजमुद्रेचा उल्लेख असा होतो की जसा आकाशामध्ये चंद्र सूर्य वाढत जातो तसं शहाजीराजांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वराज्य चंद्राच्या कोरीप्रमाणे वाढत जावं, ते राजांचं टाकसाळ आहे. दगडामध्ये जी गोल इमारत आहे राजांची एसी रूम, एकावर ते एक पाच मजली होती. राजे पाचव्या मजल्यावर उभे राहिले की आठ किल्ले दिसायचे. रायगडावरून वातावरण क्लिअर असेल तर आजही आठ किल्ले दिसतात. राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रतापगड, महाबळेश्वर, सोनगड आणि चांभारगड असं आठ किल्ल्यांचं दर्शन होतं. ही राजांची एसी रूम आहे. समोर जे आयताकाराची रूम खलबत खाना, जमिनीखाली आठ बायदाची रूम आहे. राजांचे गुप्तहेर बहिर्जी नाईक, स्वराज्याचा तिसरा डोळा बहिर्जी नाईक, बहिरूपी बहिर्जी नाईक एवढे हुशार होते की अठरा लँग्वेजचा अभ्यास येत होता. बसल्या जाग्यावर सात रूपांतर बदलायचे. छोट्या मोठ्या गावातून जाऊन छोटी मोठी खबर भेटून राजांपर्यंत सांगितली जात होती. छोटी मोठी गावं तर सोडा, त्या औरंग्याच्या दरबारात जाऊन त्याच्या दाढीला हात लावून दरबारातली गुपित चर्चा घेऊन राजांपर्यंत पोहोचवले. म्हटल्यानंतर ते हस्ती काय हुशार असेल, काय ग्रेट असेल याची कल्पना करायची.
याला म्हटलेला खलबतखाना. समोर ज्या खिडक्या, टेहळणी बुरुज, सिक्युरिटी पॉईंट, पहारा करण्याची जागा आहे. तसंच अतिमहत्वाचा भाग एक रायगडाचा, तुम्हाला समोर दोन इलेक्ट्रिकचे पोल दिसतात का? हा पूर्ण जळालेला भाग दिसतो का? हा पूर्णपणे हिरकणीचा कडा आहे. आता आई रोपवेने आलात ना तुम्ही, रोपवेने आलात, तोच कडा हिरकणीचा आहे. पहा बघा, आता त्याच्यात बसायला सुद्धा भीती वाटली असेल तुम्हाला, तर कल्पना करायची की ती आई खाली कशी उतरली असेल. आणि तुम्ही हिरकणी बुरुजाला हात लावून आलात, कुठे येताना तुम्हाला चारशे साडेचारशे मीटर प्लेन भाग लागला का? एक लाल कलरची गुफा होती तिथे, तोच हिरकणीचा कडा आहे. ती आई कशी उतरली, आईची स्टोरी आपण पुढे सावलीमध्ये निवांतपणे ऐकूया. पहिलं वरून रूम बघायचा असेल तर बघून. जय शिवाजी. बघा, आता आपण सगळ्या अतिमहत्वाच्या ठिकाणावर, पवित्र ठिकाणावरती आहोत. येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताला इथे फोटो काढण्याची घाई असते, परंतु फोटो काढताना काहीतरी आपल्याकडून चुका होतात. पहिली चूक काय होते, राजांसोबत आपण चप्पल घालून फोटो काढतो. दुसरी चूक म्हणजे काय, राजांसोबत सेल्फी घेतो. तिसरी चूक काय तर पाठ करून फोटो काढतो. आणि चौथी चूक म्हणजे काय तर गॉगल घालून फोटो काढतो. ही सगळी लक्षणं राजांची बरोबरी झाल्यासारखी वाटतात. ते मला वाटतं की तेवढी आपली अवकात नाही की राजांची बरोबरी करता येईल. एखादा ग्रुप फोटो घ्या, क्रॉस उभं राहून तुमचा पर्सनल फोटो घ्या, फक्त चप्पल घालून गॉगल घालून सेल्फी घेऊन फोटो काढू नका. दर्शन वगैरे घ्या, फोटो घ्या, मग आपण माहिती घेऊ. छत्रपती संभाजी महाराज की. बघा, आता आपण ज्या ठिकाणावरती उभे आहात, सगळ्यात अति महत्वाचं ठिकाण, एक पवित्र ठिकाणावरती उभे आहात, यालाच म्हटलं जातं राजांचा दरबार. राजे छत्रपती झाले, राजे राजे झाले, तर हेच ते ठिकाण. राजांचा राज्याभिषेक इथे त्यावेळेस सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला पार पडला. आपले राजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला सकाळी पहाटे चारला उठले, स्नान केलं, अंगावर वस्त्र परिधान केलं, कवड्याची माळ घातली. राजे राजे होणार होते, देवदेवतांना विसरले नव्हते. राजे हत्तीच्या अंबारीवर आरूढ झाले, स्नान केलं, वस्त्र परिधान केलं, राजे देवदेवतांचं दर्शन घ्यायला गेले. राजे आई भवानी माते समोर नतमस्तक झाले, जगदीश्वरात साकडं घातलं, शिरकाई मातेस वंदन केलं आणि राजे याच मार्गाने हत्तीच्या अंबारीवरून राजांची मिरवणूक येते. राजे हत्तीच्या अंबारीवरून याच मार्गाने राजांची मिरवणूक येते. राजे इमारतीतून या मार्गातून खाली उतरतात. राजे या नगारखान्यातून राजे सिंहासारखी पावलं टाकतात. बाजूला सहा हजार प्रजा, सहा हजार प्रजेच्या कमरेला भगवी शाळ, तर तसंच डोक्यात मानाचा फेटा. कल्पना करा काय तो आनंदाचा सोहळा असेल. राजे या मार्गाने जाताना आनंदाने खुशीने जातात. सहा हजार प्रजा उठते, डोक्यातला मानाचा भगवा फेटा काढते, राजांना मानाचा मुजरा करते. राजे तो सहा हजार प्रजेचा मनाचा मुजरा स्वीकारतात, परंतु समोर राजे या मार्गाने जाईपर्यंत तर आनंदाने जातात, परंतु समोर तिथे काही चार पायऱ्या पाहिल्या का आपण? त्या चार पायऱ्या चढताना राजांचं अंतःकरण भरून येतं, राजांचे पाय लटलटू लागतात. तर का ज्या वीर शूरांवर, ज्या वीर मावळ्यांवर, ज्याने स्वराज्यासाठी रक्ताचे पाठ घालवले तो मावळा मात्र या दरबारात दिसत नव्हता. राजे आऊसाहेबांकडे पाहतात, राजे आऊसाहेबांकडे पाहतात राजा पहिलीच पायरी चढतात. आऊसाहेबांना काय म्हणतात? आऊसाहेब जी पहिली पायरी चढतो हिंदवी स्वराज्याची, दुसरी पायरी प्रतापराव गुजर, तिसरी पायरी तानाजी मालुसरे आऊसाहेब, चौथी पायरी चढतो लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे असे म्हणणारे माझे बाजीप्रभू देशपांडे. असे वीर मावळ्यांची नावं घेऊन राजे लटलटत्या पायाने सिंहासनावर आरूढ झाले. राजांच्या हातात विष्णूचं छत्र दिलं. विष्णू म्हटलं तर जगाचा पालक पोशिंदा, हे विष्णूचं छत्र राजांच्या हातात दिलं. राजांच्या अंगावर एक हजार मोरांचा वर्षाव झाला. आणलेल्या गागा भट्टाने सात नद्याचा सात समुद्राच्या पाण्याचा अभिषेक घातला आणि एका झुलपुकदाराने या भरलेल्या दरबारात जोरात ललकारी दिली. ती ललकारी अशी आहे की पाठीमागून जय बोलायचं आहे की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा जय. नमो पार्वतीपते हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव. अशा काही गोष्ट झाल्या. राजे आऊसाहेबांकडे पाहतात ते आऊसाहेब काय म्हणतात? अरे या शिवनेरीच्या काळ्या मातीत खेळणारं बाळ माझं, अरे या शिवनेरीच्या काळ्या मातीचे गडकिल्ले बनवणारं बाळ माझं आज बत्तीस मणाच्या सिंहासनावर तरुडतोय. एक मन म्हणजे चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलोच्या सिंहासनावरती राजा आरूढ झाले. राजे छत्रपती झाले. महादरवाजात एकवीस तोफांच्या सलाम्या देण्यात आल्या. नगारखान्यावरती नगारे सनई चौघडे वाजले. जनतेच कळवण्यात गेलं की राजे राजे झाले, राजे छत्रपती झाले. पहा बघा, कल्पना केली, सगळा आवाज झाला दरबारात. परंतु या दरबारातून एका अनोळखी व्यक्तीने राजाला व्हाईट कॅप काढून मानाचा मुजरा केला. तो म्हणजे इंग्रज वकील हेनरी ऑक्झेटर. खास राजांच्या भेटीसाठी आला होता. खालून येताना दमछाक झाली. आपण सगळ्यांनी पायी प्रवास केला, शंभर टक्के डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत पोहोचला असेल असं वाटतं मध्यंतर की इथूनच परत जावं की काय. परंतु मनात शंका आली. इंग्रजाला सगळ्यात मोठा प्रश्न पडला होता की येताना माझी एवढी दमछाक झाली, मग राजाने चार पायाच्या हत्ती गडावरती कशी आणली? तो इंग्रज, त्याला कसं कळणार हत्ती गडावरती कशी आणली? तो इंग्रज वकील राजाला मानाचा मुजरा करतो, कोपऱ्यात उभा राहतो. मराठी माणसाला नारायण शिवणीला प्रश्न विचारतो, शिवणी राजाने हत्ती गडावर कशी आणली? शिवणी म्हणतात मराठ्यांपेक्षा इंग्रज लोक फार हुशार आहेत. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगा. इंग्रजाला काय सापडलं नाही, इंग्रजाला काय सापडलं नाही. इंग्रजांनी रोज दिवशी डेलडारीत बकरीत लिहून ठेवलं, रायगड बांधायला चौदा वर्ष लागली, मग हत्तीची वाट तिची वाट तीन ते चार वर्षात होते. राजे एवढे हुशार होते की लहानाचं मोठं कसं करायचं आणि त्याचा वापर कसा करायचा ही राजांची दूरदृष्टी होती. राजाने लहान पिल्ल पालखीत बसून आणली आणि त्यांचं पालन पोषण गडावरती केलं. यालाच तर म्हणतात राजांची दूरदृष्टी, राजांचं गनिमी कावा.
कल्पना केली, सिंहासन पाहिलं, बत्तीस मणाचं सिंहासन, बाराशे ऐंशी किलो सिंहासन होतं राजांचं साहेब. एक मन म्हणजे चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलो सोन्याचं सिंहासन. औरंगजेबाचा सरदार झुर्फिकार खान, टोपणनाव इतिकात खान याने तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद मध्ये गणाचे घाव घालून सोन्याचं सिंहासन लुटून नेलं. कोल्हापूरचे संभाजीराजे तेरावे वारसदार याने दोन हजार नऊ मध्ये मूर्तीची स्थापना केली आहे. मूर्तीवरती छत्र आहे. सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानीजैल सिंह यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बसवले आहे. हा गेट पाहिला का तुम्ही? मुंबईमधला गेट ऑफ इंडिया पाहिलाय का? सेम रचना दिसते. तर हा गेट ऑफ इंडिया सारखा दिसत नाही, तर गेट ऑफ इंडिया याच्यासारखा दिसतो. इंग्रजांनी याचीच कॉपी करून तिकडे बनवलाय. या नगारखान्याचा इतिहास, या नगारखान्यामुळे एक आई रायगडावरती अडकली होती, ती म्हणजे हिरकणी. तुम्हाला त्या साईडला मी टोक दाखवलं. हाच नगारखाना साहेब, त्यावेळेस नियम होता की या नगारखान्यावरती नगारे सनई चौघड वाजले की किल्ल्याचा महादरवाजा बंद व्हायचा. तसंच एके दिवशी वार शनिवार, त्यावेळेस त्या आईचा सीझनचा दिवस म्हणजे सीझनचा दिवस म्हणजे त्या आई दूध विकायची. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवसाला आईने दोन धारा जास्त काढल्या, दूध विकायला आणलं, दूध विकलं, दूध संपलं. आता इथे दानपट्टे मर्दाने खेळ चालू होते. आई परतीच्या प्रवासाला तर निघाली, परंतु होळीच्या माळावर दानपट्टे मर्दाने खेळात आई मग्न झाली. आता काय करणार, दानपट्टे मर्दाने खेळात मग्न झाली. टाइम कधी निघून गेला माहित नाही पडलं, परंतु नियमाप्रमाणे नगारखान्यावरती नगारे सनई चौघडे वाजले आणि किल्ल्याचा महादरवाजा बंद झाला. एका माणसाने आईला हलवलं की अगं आई तुझं दोन महिन्याचं लेकरू, अगं आई तुझं दोन महिन्याचं लेकरू खाली असेल, उपाशी ताणा असेल, रडत असेल. आई तेवढाच शब्द ऐकून धावत धावत महादरवाजावर जाते. दरवाजावरती पहारेकरी सांगोजी काटकर, या काटकरांना आई विनंती करते की काटकर मला खाली उतरू द्या, माझं दोन महिन्याचं बाळ खाली आहे. काटकर म्हणतात नाही आलेल्या शिवरायांच्या आम्हाला. आईला गडावर आणलं, आईला राहण्याची व्यवस्था केली, आईला अन्न दिलं. अहो त्या आईला अन्न गोड लागेल का हो? आईच्या घशाखाली पाणी जाईल का हो? जसं अंधार दिसू लागला, अंधार पडू लागला, बाळ दिसू लागलं. आई वेडीपिशी झाली, आई वेडीपिशी झाली. बाराशे एकराचा रायगड फिरली, पश्चिमे साईडला कडा कड्यावरून खाली उतरली. सकाळ झाली, डोक्यावर सूर्य आला, साडेपाच वाजले सकाळचे. नियमाप्रमाणे दरवाजा उघडला. काटकर वाट पाहू लागले की आई आताच येईल, आई मग येईल. रातभर इथे रडत होती, मग आता आई राहिली कुठे? राजांपर्यंत बातमी कळवली की राजे, ज्या आईला, ज्या मातेला आपण गडावरती ठेवली होती ती का अजून खाली गेली नाही? करायचं काय? राजाने शंभर एकरावरती मावळे पाठवले. कुठे झोपून राहिले असेल, अन्न दिलेलं पिलं नाही, खाल्लेलं नाही, पाणी दिलेलं पिलेलं नाही, चक्कर येऊन कुठेतरी पडले असेल. या दृष्टिकोनातून राजाने मावळे पाठवले. गडावरती काही सापडलं नाही. टोकावर ज्यावेळेस दुधाचे भांड चप्पल सापडले त्यावेळेस पाय सुद्धा उतरू लागले. तर का तर आईने उतरले, उतरताना प्रयत्न केला असेल तर आई पडली असेल, आईने उडी घेतली असेल. करायचं काय? राजाने रायगडाला प्रदक्षिणा घातली, काही सापडलं नाही. लास्ट पर्याय घरी कळवण्याचा. चार मावळे पालखी घेऊन घरी जातात, दरवाजा ठोकवतात. आईने दरवाजा उघडला, आईने दरवाजा उघडला तर चार मावळ्याने आईकडे पाहिलं. आईने चार मावळ्याला घाबरायच्या आधी चार मावळे आईला घाबरतात तर का हो? आईचं अंग खरचटलं होतं, काटे टोचली होते, रक्त भांबरूड झाली होती आणि त्या अवस्थेत पदराखाली घेऊन आपल्या लेकराला मात्र ती आई दूध पाजत होती.
आईच्या तर मनात भीती होतीच की आई मनात भीती काय ठेवली होती आईने, राजे मला नव्हे तर माझ्या लेकराला शिक्षा करतील. चार मावळ्याने आईला सांगितलं की आई तुला ताबडतोब आहेस त्या परिस्थितीत राजाने दरबारात बोलवलं, आईला पालखीत बसवलं, लेकराला दरबारात आणलं. आई राजाकडे पाहते, मान खाली घालते, दोन पावलं मागे सरते, राजाला म्हणते राजे मला शिक्षा करा परंतु माझ्या लेकराला शिक्षा करू नका. राजाने त्या लेकराच्या पाठीवर त्या ठेवला आणि राजे काय म्हणतात, वा भादरा वा, या आईचं दूध पी, या वाघिणीचं दूध पी, लवकर मोठा. आईची खाना नारळाने ओटी भरली. आईला विचारलं, आई तू उतरलीस कुठून, उतरून दाखव. आईने दाखवलं. आईला म्हणतात की आई तू आता लेकराला माझ्या हातात दे आणि आई तू इथून उतरून दाखव. नाही राजे, त्यावेळेस माझ्या डोळ्यासमोर मला माझं बाळ दिसत होतं, आता मला खाली दरी दिसते. आताची आई माता काय म्हटली असती कल्पना करा. कड्याला तासलं, कड्याला तटबंदी दिली, कड्याचं नाव दिलं हिरकणी बुरुज, गावाचं नाव दिलं हिरकणी वाडी. एक आईने दाखवून काय दिलं, एखादी स्त्री गडावरून खाली उतरू शकते तर शत्रू खालून अलगद येऊ शकतो. पहा बघा, एवढंच तर आईने दाखवून दिलं. म्हणून मराठी माणूस म्हणतो की आईच्या दुधाचे उपकार कधी ना कुणाला भेटणार. म्हणून सांगतो की घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातेला, मर्द मराठ्याशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की. समोर जे ग्राउंड आहे याला म्हटलं जातं होळीचं ग्राउंड. होळी म्हटलं तर आपण सर्वजण शिमग्याच्या महिन्यात, मार्च महिन्यात होळी खेळतो, तसे आपले राजे इथे होळी खेळायचे. होळी पेटली की राजे गादीने उठायचे, पेटत्या होळीत नारळ टाकायचे. कुठलाही बहादर असेल पेटत्या होळीतला हाताने नारळ काढेल त्याला हातातला सव्वा किलोचा खडा, मानाचा घोडा, मानाचा पेटा बक्षीस दिला जात होता. एकमेव राजे वयाच्या नऊ वर्षाचे असताना छत्रपती संभाजी राजाने पेटत्या होळीतला नारळ काढला, याला म्हटलेलं होळीचं ग्राउंड. जी दूरवर पसरलेली इमारत आहे बाजारपेठ, बाजारपेठची लांबी आठशे फूट, रुंदी चाळीस फूट आहे. घोड्याच्या उंचीसारखे उंची दिले, कारण का तर त्यावेळची लोक रुबाबदार, घोड्यावरतीच बसून बाजार करणार. ती राजांची बाजारपेठ आहे. बाजारपेठची रचना अशी की आगे मकान, पीछे मकान, बीच में स्टोर रूम, पुढे दुकान, मागे राहण्याची सोय, त्याच मागे सामान ठेवण्याची व्यवस्था होती. बाजारपेठच्या खाली व्हाईट पत्र्यावाले सेड आहे. आर्किओलॉजिकल सेंटर ऑफ गव्हर्नमेंट यांनी आता ऑफिस केलेलं आहे, नाहीतर ती हत्ती शाळा राजाजींनी दोन लहान पिल्लं पालखीत बसून आणली होती, त्यांचं पालन पोषण तिथे केलं. समोर जे मंदिर आहे जगदीश्वराचं महादेवाचं मंदिर. महादेवाच्या मंदिराचा आकार जर आपण पाहिला तर एका मस्जिद सारखा पाहायला भेटतो. मस्जिद सारखा का पाहायला भेटतो? कारण आपले गडकिल्ले, आपले देवळं मोगलांनी उद्ध्वस्त केली. मग राजे मोगलांपेक्षा दहा पटीने, अनेक पटीने हुशार होते. रायगड तोडायला मोगलाला आधी सह्याद्रीवरती यावं लागणार. मग सह्याद्रीवरती यायच्या आधी मोगल लोक त्याची नजर त्या मंदिरावरती पडणार. मग त्याला वाटलं पाहिजे की आपलंच मंदिर आहे, लांबूनच दर्शन करून जावं, म्हणून त्या मंदिराचा आकार मस्जिद सारखा दिला. जवळ गेल्यानंतर हिंदूंचं प्रतीक महादेवाचं मंदिर पाहायला भेटतं. त्याच्याच बाजूला समाधी आहे, बाजूलाच तिथे एक नावाची पाटी आहे, सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुळकर याने स्वतःचे घरदार, जागा, जमला, प्रॉपर्टी विकून रायगड बांधला आणि फक्त नावाची पाटी का घेतली तर राजे रोज सकाळ संध्याकाळी शंकराचं दर्शन घ्यायला जायचे. हिरोजींना फक्त आपल्या पायाची धूळ, म्हणजेच राजांच्या पायाची धूळ हिरोजींना आपल्या नतमस्तक हवी होती. या दृष्टिकोनातून हिरोजीने तिथे नावाची पाटी घेतली. आता दर्शन वगैरे घ्या, नतमस्तक व्हा. परतीचा प्रवास या मार्गाने रोपवेने जायचा असेल तर इथून दोन मिनिटात रोपवे आहे, आणि पायी जायचं असेल तर इथून समोर तो सीसीटीव्ही कॅमेरा तिथून दोन मिनिटामध्ये रोपवेला जाल. शिरकाई देवीचं मंदिर सुद्धा तिथे पायी जाताना तुम्हाला लागेल. दर्शन घेऊन नतमस्तक होऊन परतीचा प्रवास चालू करा.